नमस्कार. माझे नाव अनिकेत त्रिंबक बोराटे, राहणार मलोडी, तालुका माण, जिल्हा सातारा. तरी राधा नावाची म्हैस आपल्याच गोठ्यातील मोरा जातीच्या म्हशीला झालेला आहे. तिचे वैशिष्ट्य सांगायला झाले तरी उंची 3 फूट, लांबी 6 फुटापर्यंत, तिचे वजन 325 किलो, वय तिचं 2.75 वर्षाचे आहे. त्याचबरोबर तिच्या खास वैशिष्ट्य म्हणजे की ह्या कमी उंचीमध्ये आता आपल्याला जगामध्ये ही एवढे कुठेच बघायला भेटणार नाही. आणि आता तुम्ही गुगलवर जर सर्च केलं जगातील सर्वात बुटकी म्हैस, तर आपल्या राधा नावाच्या म्हशीचा उल्लेख दिसेल तुम्हाला. त्याचबरोबर तिथंच काल इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. त्याचबरोबर अपकमिंग काही दिवसात आम्ही गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद करणार आहे. हां, त्याचबरोबर तिच्या खुराकाबद्दल सांगायचं झालं तर तिच्या खुराकामध्ये आम्ही तिला शेंगदाणा पेंड, मकाचा भुसा, गव्हाचं पीठ, शेंगदाणा पेंड असं मिश्रण आम्ही त्याला गोळ्याच्या माध्यमातून देतो. त्याचबरोबर तिला आम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे टॉनिक असतात, फीड सप्लिमेंट तिला आम्ही देतो. त्याचबरोबर तिनं पहिलं आता प्रदर्शन सोलापूरमध्ये गेलंय, सोलापूर, पुसेगाव, इंदापूर, चिपळूण. त्यानंतर आता आम्ही पाचव्यांदा लोणंदमध्ये आम्हाला संधी भेटण्यासाठी. तिची आई नॉर्मल म्हशीप्रमाणे एक मोरा जातीची म्हैस आहे, 5 ते 6 फूट ते उंच आहे. त्याचबरोबर आता ही कसं असतं, एखादा माणूस बुटक माणूस कसं जन्मतं एखाद्याच्या घरी, त्याचप्रमाणे ही राधा नावाची म्हैस आमच्या घरात जन्मलेली आहे. हो.